हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज जाणार आहोत आम्ही शेतामध्ये, तर त्यासाठी हा व्हिडिओ थोडासा शेअर केलेला आहे आणि चला तुम्ही पहा, नक्की आवडेल. असेच आमचे छान छान व्हिडिओ पाहत राहा. आणि श्रीला घेऊन सोनू आणि मी देवांशला पण आणि बाकी सगळेजण पहिले शेतात गेलेले आहेत, तर त्यासाठी हा व्हिडिओ पहा नक्की. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असे छान व्हिडिओसाठी.
हम जा रहे हैं हमारे खेत में. ओए, पुलिस की वर्दी, शेर कदम, नाम है उसका लिटिल सिंगम. अगं उचलून घे ग थोडस ग.
तुला उचलून घेऊ? थोडं थोडं चल, थोडं चल आपण मग घेऊ.
घे ग, लय वेळ झालं.
मी हळूहळू चलते. ओके.
आपण एवढं पटापटा चलतो आणि ते पळत आहे आपल्या माग. खड्डा आलाय, पडताना दोघे पण खड्ड्यात. अयो, कसली मज्जा आहे बाबा गावाकडं. देवांशला आणि श्रीला गावाला ठेवा काय. बघा, शेर कदम म्हणतो आणि ह्याला चालता बी येत नाही. ते पोलीस की वर्दी, शेर कदम आणि पप्पाची कमांडोवाली टोपी पहन के. वा वा, म्हणजे बारकाल्या टोप्या त्याच्या होत्या, ते नव्हते घालायचे त्याला, पु पप्पाची टोपी घालायची ती.
त्याला पप्पाची टोपी दीड घंटा.
हा हा. श्री आलत आपण आपल्या खेतमध्ये. सगळे कसे बसलेत बघा तिथं. झाड पण मस्त झालेत मोठे ना, उंचची उंच. पाहून इकडे येऊन दमून बसलेत वाटते. अयो अयो अयो, श्री बक्की ये भागो भागो. पप्पाला आवाज दे ना. पप्पा बघा आम्ही आलोत. मला माहितच नाही ग बाया.
ए, तुमचं खायचं झालं का रे?
कसे वाटतंय श्री? ए श्री, अयो अयो.
मजा वाटते मजा.
बाबूजी राहिले घराला राखण.
भाऊजी घर सोडित नाही बाई.
दोन नाही, पाटी द्यायची डोक्यावर त्याच्या कांद्याची.
त्याच्या हातात कांदा देऊन.
श्री, ए श्री, ओ आजी काय देती बघ. हा हे पकड, हे पकड, धर. हा धर, पकड पकड ना, एकच पकड. चल इकडे इकडे. बघितलंच नाही अगं त्यांचं.
अब दोनों उधर लाली लगा रहे कि दादी दादी मेरे को इतना दो, इसको इतना दो.
ग्लास इथे बाबू. ए, किती
बहुत ज्यादा.
सई सईची भूक लागली काय? हा सई कपडे
बघ इकडे बघ, इकडे बघ.
पाणी पितोय काय?
हम्म.
तो कुत्ती ने लेके गया के तू क्या कर रहा था?
काय चाललंय जीजी? शेळ्यात वय.
तू काय कर रहा था?
क्या
अरे एकदम ही मत दिखाओ यार, फिर अभी
एकदम मत दिखा बोललाय.
तुमको आदत है, हमको आदत नहीं है.
ॲडसन्सचं पिन आणा ना SARIKA JADHAV.
हा काय मला काय नाही, मी कोणतं पिळा घेते, इडी घेते, काय घेते.
ॲडसन्सचं पिन.
पुन्हा कुठं बसू मी? तुझ्यापाशी. अयो बारकं तर सरळच निघालय.
बिलकुल.
तो घरी चाललाय घरी.
चाललाय की सरळच घरी चाललाय पुढं.
झाडाला हात लावतोय ते बघ, झाड बघतोय.
देवा टोपी थोडी माग करणं असा करून बघतोय पण टोपी करत नाही.
अगं ते हटकून पुढे घेते माहिती का? डोळे कसं बघत आहे.
सेजू श्रीची पॅन्ट खाली घे बारा, ते गुडघ्यापर्यंत आलीये. अरे वा, मग मला बघितलं आला तर.
झालं बाय दुख लगेच.
देवांश इकडे ये, देवांश इकडे ये ना बाळा. आत्ता म्हण, आत्ता म्हण. हॅलो म्हण, हॅलो म्हण.
भरतो.
भरतो भरतो असतंय.
ए तिकडची लाईन करा तिकडची.
तुझा भाऊ कस काय आला इकडं?
ए हा बाद झालं, गुड, शाबास.
हा बोल. आणि काय करतो रानात येऊन तू? कांदा.
श्री श्री.
बाबांना लाडीगुडी लावून देवांशने पण फोन घेतलाय पप्पांकडून आणि बसला इथे श्रीसोबत फोन पाहत दोघं जण. बघा कसे भाऊ भाऊ.
नाही गेल्या की.
ते आता जायचे मला गावात कापायचे चोक चोक काय नाही नाही नाही
अयो डोक्यावर.
<laughs>
जायचंय मला. हम्म.
बघत बाबा तिकडे साक्षी.
मग गावात कापतो. मोटर झाली बंद आता. नाही नाही मोटर बंद झाली.
इकडे इकडे या.
लाईट नाही आता, ते पाणी बंद झालं ना.
सारखंच दे. चलते का आता?
हम्म.
हे चालली लाईट गेली.
गेली की चालली, अजून नाही आली, बघितलं नाही.
जरा ये.
हा येळा गेली. मका नाही वज गवत कापून आणून टाकतो त्यांना. ह्यो काय करतोय? कांदा खातो काय?
मेरी तरफ से तुझे मंदिर में.
नहीं मत दो मत दो, इधर तुम्हारा खाना भेट के मिल रहा हूँ.
लयच रागापूरला कांदे झालेत वाटते. रोजच बनवायचं. पाणी लगा रहा है.
ना, हाँ, तेल लगा रहा है बेचारा, जमीन पे लोटा है तब से. पर तब भी तुम्हारा लड़का भी कोशिश नहीं हार रहा. आएगा तो मेरे हिस्से में भी इक्वल आएगा, नहीं तो उसका भी नहीं, मेरा भी
नहीं तो मैं इसके खेत की मिट्टी लेके जाऊंगा.
क्या?
इसको घास रखोगा नहीं.
स्टार्ट.
हा, माझ्या मावशीचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा जेवढं होऊ शकतं तेवढं.
तिथं काय लावलंय? कांदा होय.
Thank you.
तुला मी बोलते thank you.
हां हां,
एवढं सगळं सांगितलं, आता तू बोलला म्हणल्यावर सगळे करणार. सोनू, तू काय म्हणते?
बिलकुल करा.
तर कसं आहे ना, गावाकडे सप्ताह होता, त्यासाठी आम्ही गावी आलो होतो. आणि चला म्हटलं आज शेतात जाऊयात, कारण संध्याकाळ स्वयंपाक वगैरे काही करायचं नाही, कसं सप्त्यामध्ये आम्ही जातो जेवण वगैरे करण्यासाठी. आणि आज शेवटचा दिवस होता, तर शेवटच्या दिवशी आम्ही इकडे आलेलो. म्हटलं जाऊयात, सप्ताह पण आहे आणि मुलींना सुट्टी पण आहे आणि सगळ्यांना भेटून पण होईल, कारण महिना दीड महिना झाला गावी गेलो नव्हतो. तर इथं सगळ्या बायका वगैरे मस्त आम्ही चाललेलो होतो, कांदा वगैरे कट करायचं. आणि बाकी सैन्सीची तर गेलेल्याच होत्या पुढं. त्याच्यानंतर हे गे बाकी हे मुलांना घेऊन पण परत गेलेले मागूनच. म्हटले आम्ही जातो जराशी, आणि बाकी सामान वगैरे घेऊन आम्ही सगळेजण गेलो होतो. आणि चला मग, कसा वाटला व्हिडिओ आणि कसं आहे हे आमचं गावाकडचं शेत वगैरे, तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
काय उसको कैमरा है तो ज्यादा है ये करेगा.
हा आहे माझ्या बहिणीचा मुलगा, आयुष नाव आहे त्याचं, आणि तो आलेला आहे नागपूर वर्ध्यावरून इकडे गावाकडे सुट्टीला.
निकाला ना, वो नहीं निकाला.
आणि बाकीचे पण आमचे नंदाचे वगैरे, माझ्या नंदाचे दोन मुलं आहेत ते पण, सई सेजू आणि माझ्या बहिणीचे मुलं सगळेजण गावी आले होते. तर सगळ्यांनी एन्जॉय वगैरे, त्यांना स्विमिंगला वगैरे घेऊन गेले, कारण आमची इथं स्विमिंग पूल नाही पण देसी स्विमिंग पूल आहे, ते दाखवेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, नक्की पहा. आणि इथं बघा आमच्या सासूबाईंनी किती छान असे झाडं वगैरे लावलेत, सगळे भाजीपाल्याचे वगैरे मस्तपैकी.
हे तर लयच डेंजर आलंय.
आणि त्याला खूप छान हे एकदम म्हणजे नाही का त्याच्यात कोणतंही केमिकल वगैरे नाही टाकलेलं, तरी पण खूप छान असे आलेले आहेत शेणखतावरती. चला आता घरी जायचा टाईम झालेला आहे आमचा, आणि आम्ही सगळं तर घरी जायचं होतं, त्यासाठी सासूबाई आमच्या इथं पत्तागोबी फुलगोबी कट करून घेत होत्या, कारण मला मुंबईला न्यायचं होतं आणि घरी पण होईल.
ते खालचे पानं पण मोठे घरी न्यायचे गुरांना.
आणि त्याचा पाला पण घेत होत्या, कारण घरी शेळ्या आहेत ना, शेळ्या खातील म्हणून पाल्यासकटच घेत होतो आम्ही घरी.
हे एवढं घाणलंय.
तिथे गेल्यावरती शेळ्यांना टाकायला तर चाललं होतं. तर पाहू शकता हे सगळं शेण शेणखतावर आलेलं आहे यातलं.
खूपच मस्त आले. आणि उद्या रविवार पण आहे आणि ते उद्या घेऊन जायचं आहे बाजारामध्ये ते, कारण आमची तर संडे आष्टीचा संडेला बाजार असतो. आणि त्याच्यासाठी इथं कोथिंबीर पण आहे, थोडे थोडे कुठं कुठं ठोंब आहेत. त्याच पत्तागोबी, फुलगोबी, अजून खूप काय काय भाजीपाला लावलेला आहे. पात पण आहे कांद्याची, इथं पाहू शकताय. आणि त्याचबरोबर पालक, मेथी, हिरव्या मिरच्या आणि अजून आंबट भाजी आहे ती पण आहे. सगळं एका शेतामध्ये मस्त अशा छान वाटतं. या रानामध्ये आल्यानंतर खरंच भारी वाटतं. आणि एकदम छान असं कांदे वगैरे आम्ही कट करून घेतलेले आहेत. आणि आता ते बाकीचे कांदे झाकून ठेवले, सगळे पाट्या वगैरे भरून घेतले, आमचे साहित्य वगैरे घेतलं जे होतं ते, इळे वगैरे आणले ते कट करायला ते. आणि चालले भरून इथं गठुडे वगैरे भरले ते प पत्तागोबी फुलगोबीचं. आणि चला मग आता ह्या भरावाच्या पलीकडे जायचं आहे आम्हाला, त्याच्या पलीकडे आमचं गाव आहे. आणि चला मग तर त्या भरावाला ओलांडून जायचं होतं, तर सोनूनी पाटी घेतली होती. आणि दिवस पण मस्त मावळला होता आणि वातावरण खूप छान वाटत होतं. जसं जसं संध्याकाळी काम करायला पण छान वाटतं, पण घरी जायचं होतं. चला मग बाय.